नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यामंदिर शाहूनगर रेंदाळ येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन विशेष. विद्यामंदिर शाहूनगर रेंदाळमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण, भाषण स्पर्धा व बक्षीस वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रथमतः ध्वजपूजन करण्यात आले. भागातील ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती सादळे, सौ अनिता शिंगे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या यांनी केले. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती असणारे योगेश नेजे यांनी ध्वजास नारळ वाढविले. त्यानंतर ध्वजारोहण झाले. भागातील प्रतिष्ठित नागरिक श्री विलास पाटील यांनी ध्वजारोहण केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व झेंडागीत गायन केले. तंबाखूमुक्त प्रतिज्ञा श्री हिंदूराव दाभाडे सर यांनी दिली. त्यानंतर बालसभा आयोजित करण्यात आली होती. याचे अध्यक्षस्थान श्री विलास पाटील साहेब यांनी स्वीकारले. कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित प्रमुख पाहुणे, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, शिक्षण सभापती, पालकवर्ग यांचे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत स्वागत करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री सीताराम मोरे सर यांनी प्रास्ताविक केले. शाळेविषयी माहिती सांगितली. यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांची भाषणे झाली. विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यामधील बक्षीस प्राप्त विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सरपंच सौ सुप्रिया भरत पाटील, उपसरपंच श्री अभिषेक पाटील, शिक्षण सभापती श्री रणजित खोत, भागातील ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती सादळे, सौ अनिता शिंगे मॅडम, पालक वर्ग यांच्यामार्फत करण्यात आले. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सदानंद तांबे, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच शाळा सुधार समिती अध्यक्ष श्री गणेश उत्तुरे, सर्व सदस्य, सर्व शिक्षक, भागातील व पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. श्री विलास पवार सर यांनी शाळेत शाळेस दोन हजार रुपयाची देणगी जाहीर केली. तसेच श्री योगेश नेजे सर यांनी शाळेस पाच हजार रुपयाची देणगी जाहीर करून शाळेस मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्र सूत्रसंचालन श्री दीपक डोने सर यांनी केले, तर आभार श्री जनार्दन कांबळे सर यांनी मानले. धन्यवाद. संपूर्ण बातमीसाठी श्री संतोष शिंगे.